आता बोलता बोलता तुम्ही एका गोष्टीचा उल्लेख केला की कुटुंबामध्ये कोणी मनाविरुद्ध बोललं की ती गोष्ट स्टेटसला ठेवायची. त्याच्यावरून आमचा एक गमतीदार किस्सा झालेला आठवला मला की आता या धावत्या जगामध्ये लोक सगळी भावना 30 सेकंदात जगायला शिकलेत. हे सोशल मीडिया स्क्रोल करताना 30 सेकंदांचे चैतन्य महाराजांचे काही ज्ञानाचे विचार कानावर पडणं म्हणजे भाग्य. ते कला तुम्ही अवगत केली आहे का तुम्ही या सोशल मीडियासाठी करताय?
नाही, ती कला हा शब्द काहीसा समर्पक आहे. कलेशिवाय ते शक्यच नाही मुळात. एखादा व्यापक विचार कमी वेळात बांधून मुद्देसूदपणे लोकांसमोर तितक्या प्रभावीपणे पोहोचवणं, हे मला लोकांनीच ह्या प्रतिक्रिया दिल्यात की ते शक्य नाही. मी दावा करत नाही, काही लोकच मला म्हणतात की ते शक्य नाही तसं जर बघितलं तर कमी वेळात इतक्या मुद्देसूदपणे आणि तर अचूकपणे. तर तुमचा कला हा शब्द मी थोडाफार त्याला संमती देऊ शकतो की ते एक ईश्वरीय देणगीच आहे. काहीसा माझ्या वक्तृत्वाचा अभ्यास, माझं शब्दभांडार, माझं वाचन, संत साहित्याचा मला जेवढं आकलन झालंय, जेवढा अभ्यास माझा आतापर्यंत झाला आहे आणि एक कमी वेळात एखादा विषय स्पष्ट करण्याची जी दैवी मला एक सुप्त शक्ती ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या कृपेनं मिळाली आणि कमी वेळात विचार मांडणं हे एका वक्त्यासाठी प्रधान कर्तव्य ठरलं पाहिजे या मताचा मी. जेव्हा तुम्ही एखादा विचार मांडता, एखाद्या क्षेत्राचं प्रतिनिधित्व करता किंवा एक वक्ता म्हणून पुढे येता, तुम्हाला मिळालेला श्रोता हा फार अमूल्य असतो. किंबहुना त्या श्रोत्यांची वेळ फार किमती असते. आज समाजामध्ये स्वयंघोषित इन्फ्लुएन्सर आणि तथाकथित प्रबोधक खूप झालेत. सोशल मीडियाचा विषय काढला म्हणून बोललो, अन्यथा माझे त्यांच्याशी काही लागेबंध नाही. परंतु स्वतःला इन्फ्लुएन्सर किंवा एक प्रबोधकाच्या भूमिकेत पाहू वाटणारे जे कोणी वक्ते आता आहेत समाजातले, त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा ज्ञानेश्वरीत सांगितलं की वक्ता तो वक्ता नो हे श्रोते निवीन, श्रोत्यांशिवाय वक्त्याला वक्तेपणा नाही. तर मग त्या श्रोत्यांच्या किमती, अमूल्य किमतीचा असणारा जो वेळ आहे, त्या वेळेचा आपण आदर केला पाहिजे. आणि मला जर आज एक संत साहित्याचा अभ्यासक म्हणून जर कोणी ऐकत असेल, माझे विचार कोणी वेळ काढून, I repeat, वेळ काढून, धावतं जग आहे, वेळ काढून जर कोणी ते विचार ऐकत असेल तर एक वक्ता म्हणून माझं प्रधान कर्तव्य ठरतं की त्या वेळेचा आदर करणं. तुम्ही प्रश्न विचारताना सांगितलं की या धावत्या जगात, या धावत्या जगामध्ये कोणालाही तुमची भरळ ऐकायला वेळ नाहीये.
मी फार अवघड बोलणारा माणूस नाही, फार साधे साधे दाखले असतात, सामान्य पातळीवर बोलणारा मी वक्ता आहे. तुम्हाला सांगतो, तुम्ही गावातल्या मंदिरासमोरून चाललायत, गावातला एखादा व्यक्ती तुम्हाला भेटला, कल्पना करा, आणि गावातला एखादा व्यक्ती भेटल्यानंतर तुम्ही एखादा विषय त्याला सांगण्यास सुरुवात केली आणि तुम्ही पटकन जर मुद्द्यावर येत नसाल तर तोही समोरून म्हणतो, पटकन मुद्द्याचं बोल बाबा.
बरोबर.
सहज माणूस बोलतो की तुझा मुद्दा काय आहे, कोणाला वेळ नाहीये. तर जेव्हा टाळेबंदीचा काळ होता, लॉकडाऊनचा काळ होता, लॉकडाऊनच्या काळामध्ये मी एक गोष्ट अशी निरीक्षणात आली माझ्या की लॉकडाऊनमध्ये सगळं काही बंद असल्यामुळं सगळ्यांची डोकी, सगळ्यांची मुंडकी एकाच यंत्रात गुंतल्यात, त्या मोबाईलमध्ये. म्हणजे सोशल मीडिया इतका प्रभाव माणसांच्या आयुष्यावर पाडत असेल तर त्यावेळेस 2-3 वर्षापूर्वी मला असं वाटलं की इतक्या वर्षापासून संत साहित्याचा जो आपण अभ्यास करतोय, कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून ते विचार मांडतोय, तर का नाही आपण ह्या माध्यमातून लोकांपर्यंत ते पोहोचवलं पाहिजे. आणि जेव्हा समाज माध्यमांचा वापर करून हे विचार मांडण्याचा निर्णय मी घेतला तेव्हा सगळ्यात पहिला मुद्दा माझ्या नजरेसमोर आला तो वेळेचा, ड्युरेशन. की तुम्ही कोणताही मुद्दा समोरच्यांना, तुमच्या श्रोत्यांना सांगत असताना त्यांच्या वेळेचा आदर केला पाहिजे. आणि म्हणून त्या दिवशीपासून ठरवलं की आपला प्रत्येक मुद्दा हा 30 सेकंदाच्या आत असला पाहिजे आणि अगदी अचूक आणि मुद्देसूदपणानं 30 सेकंदात बसवण्यात मी यशस्वी झालो. ही कला पूर्णपणे नाही म्हणता येणार, पण ज्ञानोबा तुकोबारायांची कृपा आहे. मला असं वाटतं की स्वतःला वक्ता म्हणून रिप्रेझेंट करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं तो वेळ पाळला पाहिजे, त्यासाठी 30 सेकंद महत्त्वाचे.
तर सध्या आपण बघितलं, सध्याची तरुण पिढी धर्माविषयी खूप क्युरियस झालेली आहे आणि धर्माची व्याख्या प्रत्येकजण आपल्या सोयीनुसार आपल्याला सांगत असतो. तर आपण ह्याच्याकडं कसं बघता?
नाही, आता आजच्या आपल्या वैचारिक मंथनामध्ये हा प्रश्न माझ्यासाठी खरं तर अनपेक्षितच आहे आणि धर्माची व्याख्या वगैरे सांगण्या इतका मी अजून तितक्या उंचीचं स्थान मिळवलेला वक्ता नाही आहे. परंतु आता अनायासे प्रश्न माझ्यासमोर आलायच तर माझ्या अभ्यासानुसार मी सांगेल की धर्म हा शब्द ध्रुव धातूपासून निर्माण झाला. ध्रुव धारयती म्हणजे आपल्याला धारण करणारा असा धर्म. आता या संबंधानं मी असं उत्तर देईल की धर्म कोणी कोणी स्वीकारला यापेक्षा धर्मानं कोण कोण स्वीकारलेत हे फार महत्त्वाचं. धर्म कोणी कोणी स्वीकारला हा भाग वेगळा, तो थोडासा आपण चिंतनाचा मुद्दा म्हणून बाजूला ठेवू. पण धर्मानं कोणाकोणाला स्वीकारलं हे थोडंसं अभ्यासानं बघितलं पाहिजे. आणि माझ्या निरीक्षणात असं आलंय की धर्मानं कृतिशील नेतृत्व स्वीकारलेत.
कृतिशील नेतृत्व स्वीकारले. ते पोपटपंचीन फेसबुकला हिंदुत्ववादी विचार टाकणारे किंवा दुसरे सेक्युलरिझम पाळणारे, मी कोणत्या एका बाजूने बोलणार नाही. कोणत्याही धर्माचा टेंबा मिरवणारे जेव्हा फक्त पोपटपंची करतात तिथे धर्माला स्थान नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. बाकी धर्म जोपासण्यासाठी छत्रपती संभाजीराजेंनी जशी जीवाची आहुती दिली, बलिदान दिलं, अनेक महापुरुषांनी जीवन त्याग केला, याला कृतिशील आपल्याला नेता म्हणता येऊ शकतं. आणि छत्रपती शिवरायांसारखा सुद्धा कृतिशील नेता परत ह्या भारतभूमीला मिळणार नाही असं मला वाटतं. एकंदरीत ह्या प्रश्नाचं उत्तर देत असताना कृतिशील नेतृत्व धर्मानं स्वीकारलेत असं मला वाटतं. इथून पुढं धर्म हा शब्द जरी कोणाला उच्चारायचा असेल तर त्यांनी त्या करिक्युलममध्ये बसवण्यात स्वतःला तेव्हाच योग्य ठरवलं पाहिजे जेव्हा आम्ही कृतिशील आयुष्य जगू. छत्रपती शिवरायांचं मी नाव घेतलं कारण त्यांच्यासारखा कृतिशील नेता परत आपल्या भारतभूमीला मिळणार नाही. नेता म्हणजे राजकीयदृष्ट्या नाही, नेता म्हणजे लीडर, नेतृत्व करणार. आणि छत्रपती शिवरायांचे भक्त जर आम्ही स्वतःला म्हणून घेत असू तर मला असं वाटतं की आपण त्यांचे भक्त म्हणून घेत असताना आपण भक्तीसुद्धा त्यांची कृतिशील केली पाहिजे. भक्ती कृतिशील असली पाहिजे. कशी? छत्रपती शिवराय जर पहाटे लवकर उठत असतील, त्यांच्या चरित्रामध्ये तुम्ही वाचा, पहाटे जर ते लवकर उठत असतील तर त्यांचा भक्त म्हणून घेणाऱ्याने रोज पहाटे उठलंच पाहिजे. याला कृतिशील भक्ती म्हणता येईल. छत्रपती शिवराय जर परस्त्रियांकडं माता भगिनी आणि आईच्याच रूपानं बघत असतील तर त्यांचा भक्त म्हणून घेणाऱ्यानं स्त्री जातीचा सन्मान केलाच पाहिजे. ही कृतिशील भक्ती आहे. तर माझ्या नजरेत जर धर्म कोणता असेल तर कृतिशील अनुकरणाला माझ्या नजरेत मी धर्म समजतो, अन्यथा बाकी सगळी पोपटपंची आहे. सुप्रीम कोर्टाचं जरी आपण ब्रीद वाक्य जर कधी बघितलं तर त्या वाक्यामध्ये आपल्याला वाचायला मिळतं की यतो धर्मस्तो तो जया, जिकडे धर्म आहे तिकडे विजय. आता तिथे धर्म शब्दाचा अर्थ तुम्ही कसा घेणार? भागवतामध्ये सुद्धा जर महाभारतामध्ये जर तुम्ही श्रीकृष्ण चरित्राकडे जर बघितलं तर कौरवांची संख्या 100 होती आणि पांडवांची संख्या 5 होती. मग 100ची संख्या सोडून कृष्णानं कोणासोबत राहण्याचा निर्णय घेतला?
पांडव.
पांडवांसोबत. आता सद्य परिस्थिती बघता सगळं वातावरण कोणाच्या बाजूने असतं? मेजॉरिटीच्या, बहुमताला प्राधान्य. मग जर सद्य परिस्थितीचा निकष लावायला गेलं त्या गोष्टीला तर कृष्णानं कोणासोबत असायला पाहिजे होतं?
कौरवांबरोबर.
100 आमदार सोडून हा
संख्याबळ,
संख्याबळ
राजकारणाच्या भाषेमध्ये ज्याच्याकडे जास्त आमदार, ज्याच्याकडे जास्त संख्याबळ त्याची सत्ता.
त्याची सत्ता.
मग कृष्णानं त्या गणितानं कोणासोबत असायला पाहिजे होतं?
कौरव.
कृष्णानं पांडवांच्या सोबत राहणं पसंत केलं किंवा ते निवडलं, याचं एकमेव कारण त्याला कोण प्रिय आणि अप्रिय होतं असं अजिबात नाही, तो धर्माच्या बाजूने होता.
कौरवांसोबत.
मग आता तो कोणता धर्म?
तो कृतिशील धर्म होता माझ्या दृष्टिकोनातून. मी सुरुवातीला सांगितलं की धर्माची व्याख्या करण्याइतपत आपण, तुम्ही झालं मी झालं, आपण फार कमी उंचीचे आहोत. तो एक अभ्यासाचा विषय निरीक्षकांसाठी, अभ्यासकांसाठी आपण राखीव ठेवूया. पण माझ्या दृष्टीनं धर्म आणि धर्माची व्याख्या समजून घेण्या अगोदर आम्ही ही धर्माची भक्ती जी सुरू केलेली आहे ती कृतिशील असायला हवी. जसं मी सांगितलं, छत्रपती शिवरायांची भक्ती करत असताना कृतिशील असायला हवी. फक्त मी इतिहासाचीच उदाहरणं देणार नाही. मी वारकरी संप्रदायाचं जर आज प्रतिनिधित्व युवा पिढीचं करत असेल तर मला असं वाटतं आमच्या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. कृतिशील भक्ती फार कमी बघायला मिळते, डिजिटल भक्ती जरा जास्त वाढली. डिजिटल भक्ती मी जाणीवपूर्वक शब्द वापरला, कारण आता गेल्या काही दिवसापूर्वी तुम्ही बघितलं नवरात्र होऊन गेलं. त्या 9 दिवसांमध्ये जेवढे देवी देवतांचे स्टेटस दिसले, नवरात्र संपल्यानंतर एवढ्या देवी कुठं गायब झाले ते मला कळलं नाही. मी कोणाच्याही भक्तीवर टीका टिप्पणी करत नाही, पण जर त्या नवरात्रामध्ये आम्हाला देवी देवतांची आठवण येत असेल तर नवरात्र सोडून 12 महिने त्या देवीची आठवण आम्हाला का येत नाही? तिथे आमची कृतिशील भक्ती कमी पडते. गणेशोत्सव आल्यानंतर प्रत्येकाच्या मोबाईलच्या स्टेटसला, वॉलपेपरला जर गणपतीचा फोटो दिसत असेल तर 12 महिने तो गणपती आम्हाला का आठवत नाही? इथे कृतिशील भक्ती कमी पडते. आमच्या अध्यात्मातही तोच प्रकार बघायला मिळतो की कृतिशील भक्ती कमी. आमची माळ मोठी, आमचा गंध मोठा, आमची शेंडी मोठी. आता शेंडी आपण राखणं वेगळं आणि शेंडी दुसऱ्याला लावणं वेगळं, हा फरक आहे. टोपी आपण घालणं वेगळं आणि टोपी दुसऱ्याला घालणं वेगळं. कृतिशील भक्ती फार कमी पडते. डिजिटल भक्ती म्हणूनच मी तो शब्द त्या ठिकाणी वापरला. कृतिशील भक्ती कमी पडते. आता तुम्ही एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, अलीकडच्या काळामध्ये जशी जशी भौतिक सुबत्ता वाढली, आर्थिक सुबत्ता वाढली, दूरदूरच्या देवस्थानांना आणि तीर्थक्षेत्रांना जाऊन भेटी द्यायच्या, निदर्शन देवदर्शनाला जायचा हा जरा सोस जास्त वाढत चाललाय लोकांचा. हा सोस फार वाढत चाललाय. तीर्थक्षेत्रांना भेटीगाठी द्यायच्या. पूर्वीच्या काळातलं जर तुम्ही वातावरण बघितलं तर गावातला प्रत्येक माणूस गावातलं जे ग्रामदैवताचं मंदिर असेल, गावातल्या त्या ग्रामदैवताचं दर्शन करून दिवसाची सुरुवात करायचा पूर्वीच्या काळात. आजही त्याची ग्रामीण भागात काही परिस्थिती आहे, पण अगदी क्वचितच. पण कोणी वैष्णोदेवीला जातो, कोणी केदारनाथ करतो. परंतु माझ्या नजरेसमोर एकच भाबडा प्रश्न उभा राहतो की वैष्णोदेवीला जात असताना, केदारनाथ करत असताना काही जण असे आहेत की त्यांना आपल्या गावातल्या मंदिरात आपण शेवटचं कधी गेलो होतो हे विचारलं तर सांगता येणार नाही, आठवणारही नाही. बरं, दूरवर तीर्थक्षेत्री जाऊन देवस्थानांना भेटी देण्यात आणि दर्शन घेण्यात माझा आक्षेप नाही आणि तो अधिकारही मला नाही, पण मला असं वाटतं की ती कृतिशील भक्ती नाहीये. कृतिशील भक्ती जर असती ना तर केदारनाथला गेल्यानंतर तिथे फोटो काढून पटकन फेसबुकला अपलोड करण्याऐवजी आम्ही दर्शन घेण्याचा सोस जास्त आमचा दिसला असता, तिथे कृतिशील भक्ती दिसली असती. पण आजकाल तिथे दुर्दैवानं बोलायची वेळ येते की दर्शनाला जाण्याची ओढ मनात अतिशय कमी आहे, तिथं जाऊन फोटो काढण्याची ओढ फार जास्त पाहायला मिळते. अतिशय प्रासंगिक आणि दिखाव्याची ही जी बेगडी प्रवृत्ती भक्तीच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळते, तीच बेगडी प्रवृत्ती धर्माच्या बाबतीत सुद्धा वाढताना मला दिसते. याच्याबाबत कोणीही आक्षेप नोंदवण्याचं काही कारण नाही, कारण हे माझं वैयक्तिक मत आहे. मी असा अजिबात दावा करणार नाही की हीच त्याची व्याख्या ठरेल. ती व्याख्या करण्याइतपत कदाचित माझा अजून तितका अभ्यास आणि तितकी तयारी वैचारिक पातळीवर नसेल, परंतु मला असं वाटतं की धर्माला कोणी कोणी स्वीकारलं हे महत्त्वाचं नाही, धर्माने कोणाकोणाला स्वीकारलं तर धर्माने कृतिशील नेतृत्व स्वीकारलेत आणि कृतिशील भक्ती ज्यावेळेस आम्ही धर्माची करू त्यावेळेस मला असं वाटतं की धर्म आम्हाला कळायला लागला असं प्राथमिक पातळीवर आपण बोलू शकतो.
महाराज, एक शेवटचा प्रश्न. संत साहित्याच्या जोरावरच आपण आज एवढी मोठी चर्चा केली किंवा संत साहित्याचा अभ्यासक म्हणूनच तुमची आज एवढी मोठी ओळख आहे, तर जर युवा पिढीला या संत साहित्याचा अभ्यास करायचा असेल तर तुम्ही युवा पिढीला काय सांगाल?
युवा पिढीच्या संदर्भानं कोणताही प्रश्न आला तर मी त्याच्यासाठी स्वतःला भाग्यशाली समजतो, कारण माझं संपूर्ण काम हे युवा वर्गासाठीच आहे. जसं काही वेळापूर्वी परमार्थविषयक एका प्रश्नाचं उत्तर देत असताना मी तुम्हाला म्हटलं की परमार्थ हा केवळ उतारवयात करण्याची गोष्ट नाही, तरुणांना जास्तीत जास्त प्रेरित परमार्थासाठी करणं हे एक आव्हानात्मक काम सध्या परिस्थितीमध्ये आपल्यासमोर आहे. आणि सुदैवानं भरपूर तरुण वर्ग आता संत साहित्याकडे आकृष्ट होतोय, अभ्यासाला लागतोय, ही सुद्धा तितकीच आनंदाची बाब आहे. तरीही तुम्ही जर प्रश्न विचारताय की तरुण पिढीच्या संबंधानं संत साहित्य कसं महत्त्वाचं आहे किंवा अभ्यासाला कसं लागावं, तर मला असं वाटतं की वेळोवेळी वैचारिकदृष्ट्या जी आपली दरिद्री आपल्या जीवनामध्ये दिसते, मी जाणीवपूर्वक शब्द वापरतोय की वैचारिकदृष्ट्या दरिद्री फार फोफावली आहे. आर्थिकदृष्ट्या दरिद्र जर कुणी असेल तर ती दरिद्री कदाचित भरून काढता येईल, भौतिकदृष्ट्या जर काही कमतरता आपल्या जीवनामध्ये असतील त्याही कदाचित भरून काढता येतील, पण वैचारिक दरिद्री जर आपल्या जीवनात असेल तर ती फार हानिकारक ठरते. सकारात्मकता जर आपल्या आयुष्यात कमी असेल ती सुद्धा फार हानिकारक ठरते. समुद्रामध्ये कितीही दिमाखात मिरवणारं डोलायमान जहाज जर असेल, कितीही मोठ्या आकाराचं जहाज असू द्या, त्याला एक छिद्र जर पडलं तर ते त्याला बुडवण्यासाठी पुरेसं ठरतं. तरी एका नकारात्मक विचाराचं पडलेलं ते छिद्र तुमच्या आयुष्याला बुडवू शकतं. आणि म्हणून मी सांगतो की संत साहित्य जर कुठं उपयोगी पडत असेल तर ही वैचारिक दरिद्रता मिटवण्यासाठी संत साहित्य फार प्रभावी ठरतं. संत साहित्याचा अभ्यास करणारा किंवा संत साहित्याच्या दृष्टीनं संत साहित्याकडे आकृष्ट होणारा, आकर्षित होणारा प्रत्येक व्यक्ती पारमार्थिक म्हणूनच ओळखला जावा या मताचा मी नाही आहे. संत साहित्याचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये समावेश फार गरजेचा आहे. रोज दैनंदिन जीवनामध्ये आपल्या मनामध्ये, आपल्या बुद्धिपटलावर काही अनुत्तरित असे भेडसावणारे प्रश्न थैमान घालत असतात.
अनेक अनुत्तरित प्रश्नांचं काहूर माजलेलं आहे, विचारांचं वादळ उठलेलं आहे. तर ह्या सगळ्या वादळाला थोपवण्यासाठी मला वाटतं संत साहित्याशिवाय पर्याय नाही. हा मी खात्रीनं दावा करू शकतो आणि खात्रीनं अनुभवानं सांगू शकतो. अनुभवानं हा शब्द मी जबाबदारीनं वापरतोय कारण मला ते अनुभव आलेले आहेत. काही वेळापूर्वी तुम्ही मला सांगितलं की प्रसारमाध्यमांवर अगदी कमी वेळात मुद्देसूद संत साहित्याचे विचार मांडण्याची माझी कला तुम्ही अप्रिशिएट केली, तुम्ही त्याचं कौतुक केलं. याच समाज माध्यमांवर संत साहित्याचे विचार मांडण्याच्या माझ्या ह्या कामाचा एक असा मला अनुभव आला, एक अशी प्रचिती आली, अशी एक पावती मिळाली. मी आज आपल्या सगळ्या श्रोत्यांसोबत आणि तुमच्यासोबत मी तो अनुभव शेअर करू इच्छितो. मला आठवतंय, एक जवळपास 1.5-2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. प्रसारमाध्यमांवर, समाज माध्यमांवर फार मोठ्या प्रमाणात मी मांडलेले संत साहित्याचे विचार व्हायरल होत होते, लोकांपर्यंत पोहोचत होते, जास्त प्रमाणात ऐकले जात होते, अजूनही ऐकले जातात. तर 1.5-2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मला आठवतंय, रात्रीच्या 2-2:30 वाजताची मध्यरात्रीची वेळ, मुंबईच्या एका व्यावसायिक कामासंदर्भातला मी प्रवास उरकून घरी पोहोचलो. मध्यरात्री 2:30 वाजता घरी पोहोचल्यानंतर प्रवासानं थकलो होतो आणि मी झोपणार इतक्यात मध्यरात्री 2:30 वाजता माझ्या फोनची रिंग वाजली. मी पलंगावर पडलेला माझा मोबाईल फोन हातात घेतला आणि इतक्या मध्यरात्री आलेला फोन आहे, नक्कीच कुणीतरी अडचणीत असू शकतं, म्हणून मी तो फोन टाळायचा नाही, उचलायचं ठरवलं. तो मोबाईल हातात घेऊन जेव्हा मी तो फोन उचलला आणि कानाला लावला, समोरून एका तरुणीचा रडण्याचा आवाज येत होता. रडत होती, रडतच होती, बोलतच नव्हती, फक्त रडायचंच काम तिचं सुरू होतं. आता एक संत साहित्याचा अभ्यासक असण्याबरोबरच एक तरुणांचा एक युवा सहकारी म्हणून आत्तापर्यंत मला अनेक तरुण तरुणींनी फोन करून त्यांच्या आयुष्यातल्या अडचणी आणि द्विधा मनस्थिती माझ्यापर्यंत पोहोचवण्याच्या किंवा सांगितल्याच्या घटना मी अनुभवलेल्या होत्या. कोणत्याही युवकानं युवतीनं त्यांच्या आयुष्यातली मला सांगितलेली अडचण किंवा माझ्यापाशी कोणी रडणं, त्यांचं दुःख व्यक्त करणं ही माझ्यासाठी पहिली वेळ नव्हती. समोरची युवती रडतीये, काहीतरी अडचणीत असेल असा त्या ठिकाणी मी संदर्भ लावला. काही वेळानं ती रडणारी युवती शांत झाली आणि बोलायला लागली. तिनं सांगितलं, मुंबईतल्या एका प्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये मी डॉक्टर म्हणून कार्यरत आहे, उच्च शिक्षित असून अगदी वेल सेटल लाईफ मी महाराज जगतीये. पण महाराज, गेल्या काही दिवसांपूर्वी माझ्या आयुष्यात काही नकारात्मक गोष्टी घडल्या, काही मनाविरुद्ध घटना घडल्या आणि मनाविरुद्ध घटना घडत गेल्यानंतर मी खचून गेले, माझी जगण्याची आसक्ती संपली आणि महाराज मी आत्महत्येचा निर्णय घेतला. तिचे शब्द ऐकून मी थोडासा सुन्न झालो. सुशिक्षित होती, मुद्देसूद बोलत होती. ती पुढं सांगत होती की महाराज, मी आत्महत्येचा निर्णय घेतला. ज्या हॉस्पिटलमध्ये मी नोकरी करते त्याच हॉस्पिटलच्या शेवटच्या मजल्यावर टेरेसवर जाऊन मी आत्महत्या करण्यासाठी पाऊलही उचललं. माझा एक पाऊल टेरेसच्या बाहेर होता, एक पाऊल टेरेसवर होता. एका क्षणार्धात मी उडी मारून माझं आयुष्य संपवणार होते. तितक्यात माझ्या मनात विचार आला की आपल्या आयुष्यातल्या, आपल्या घरातल्या एका प्रिय व्यक्तीला माझ्या मृत्यूला कोणाला जबाबदार धरू नका असं मेसेज पाठवावा अशी इच्छा माझी झाली.
ती सांगत होती, मी बसून ऐकत होतो. तिनं सांगितलं की महाराज, घरातल्या एखाद्या व्यक्तीला माझ्या मृत्यूला कुणाला कारणीभूत ठरू नका असा मेसेज सेंड करण्यासाठी मी मोबाईल फोन खिशातून काढला आणि व्हॉट्सॲप ओपन केल्यानंतर व्हॉट्सॲपला माझ्या संपर्कातल्या कोण्यातरी एका व्यक्तीनं संत साहित्याचा विचार मांडलेला तुमचा व्हिडिओ स्टेटसला पोस्ट केला होता. अनायासं माझं बोट लागलं आणि तो व्हिडिओ ओपन झाला. तुम्ही मांडलेला संत साहित्याचा विचार आणि ते तुकोबारायांच्या अभंगांचे शब्द माझ्या कानावर त्या क्षणी पडले आणि मी ते पाऊल मागं घेतलं. आज मी जिवंत आहे. एखादी व्यक्ती मृत्यूचा मार्ग निवडते, एखादी व्यक्ती आत्महत्या करताना, जीवन संपवण्याचा निर्णय घेताना जेव्हा अनायासे संत साहित्याचा विचार ऐकून किंवा तुकोबारायांचे शब्द कानावर पडल्यानंतर जर पुन्हा जिवंत राहण्यासाठी प्रवृत्त होत असेल, मृत्यूचा घेतलेला निर्णय त्या ठिकाणी ती व्यक्ती बदलत असेल, तर अशा अनेक अनुभवातून मी आज खात्रीशीर दावा करू शकतो की येणाऱ्या पिढीला या वैचारिक द्वंद्वातून आणि या नकारात्मक मानसिकतेतून वाचवण्यासाठी एकमेव मार्ग जर एकमेव उपाय असेल तर ते म्हणजे संत साहित्य. येणाऱ्या काळामध्ये माझ्या युवा बांधवांनी, युवा सहकाऱ्यांनी अन्यत्र गोष्टींचा पाठपुरावा न करता, चुकीच्या प्रलोभनांना बळी न पडता आणि चुकीचे साहित्य हातात घेऊन चुकीच्या दिशेला न जाता संत साहित्याचा आधार घेऊन वैचारिकदृष्ट्या आपलं आयुष्य सबळ आणि शक्तिशाली केलं पाहिजे या मताचा मी आहे.
धन्यवाद महाराज. आज जी आपली संत साहित्यावर जी चर्चा झाली त्याच्यातनं तरुण पिढीचे जे अनुत्तरित प्रश्न आहेत त्याच्यातले भरपूर सगळ्या प्रश्नांची उत्तर आज आम्हाला मिळाली.
Vyakti Aani Vichar या मी सुरू केलेल्या विचार मंथनामध्ये तुम्ही आमच्यासोबत असणं ही खरंच खूप मोठी भाग्याची बाब आहे. आम्ही विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं आम्हाला तरी समाधानकारक उत्तर मिळाले. सर्व युवा पिढीच्या संबंधाने तुमच्या सुरू असलेल्या कार्याला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.